पासून तुमची अ, पायी सुरुवात होईल, याला काय नाव दिलेलं आहे तुम्ही? तुमच्या ह्या पुढच्या आंदोलनाला, त्या स्टेपला, प्रत्यक्ष उपोषणाला किती तारीख उजळेत, मुंबईसारखं ठिकाण आहे, त्या बाबतीचं काय नियोजन आहे?
नाव दिलं नाही आणखी, प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल, परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी. सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ. त्याची तयारी सुरू झाली. मराठी कामं करतायत सध्या शेतातले. वीस दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ. जसं छत्रपती शिवरायपूर्वी लढायला निघाल्याच्या नंतर सगळं सामग्री, पाऊस असो, चिखल असो, वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत असायचं, त्याच वेळेस विजय व्हायचा. त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर जायचं आहे, ते काय जवळ जायचं नाही, दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी. इथं यशस्वी होऊन यायचं आहे. गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही, नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती. त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला, शेतकरी पण आम्हीच आहे, शेती आमच्याकडेच आहे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. दहा लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला. आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा याच्यात सहभागी होणार.
पाटील, मागच्या दोन्ही वेळेस तुमची म्हणजे तब्येत खूप खालावली होती, आता तिसऱ्यांदा तुमच्यावरती ही उपोषणाची वेळ आहे. प्रकृती स्वास्थ्याचा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
नाही, समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार. हां, मधल्या काळात मी दौरे करतोय, त्रास होतो, त्यामुळं मला दोन तीन दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं. ते येईल, ते करील पण पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो. मी मागं सरकत नाही. मग एकदा ठरवलं उपोषण होणार, ते कठोर होणार आणि मराठी करोडोच्या संख्येनं मुंबईत धडकणार. मराठी तयारीला लागलेत हे सरकारला वेळेवर दिसेल. मराठी किती ताकदीनं धडकणार
चोवीस तारखेला क्युरिटी पिटिशनवर सुनावणी आहे. वीस तारखेला तुम्ही निघताय, मग चोवीस तारखेपर्यंत का थांबत नाही, वाट का बघत नाही चोवीस तारखेची?
आहे. चोवीस तारखेचा आमचा काय संबंध? अजिबात नाही. आम्हाला वेळ लागतोय, आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला नाही. कारण काय असतं, मी पुन्हा तेच सांगतोय की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे, जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसं त्या भापीत गेली. जनता आमच्या मागे म्हणल्याच्या नंतर आम्ही काही करू शकतो ना. अचानक निर्णय घेतले. खूप असे आंदोलन की ते मोडीत निघालेले, खूप शेकडेने या साठ सत्तर वर्षात. त्यामुळे आम्हाला ती गाफीलपणा करायचा नाही, ती चूक आम्हाला नाही करायची. नियोजनबद्ध काम करायचे. जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची, चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला, फसवायचं मराठ्यांना, अपयश आणायचंय. तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे, चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे. आणि नियोजन केलं तर समाज हरत नसतो, समाजाचं नुकसान होत नसतं. त्यामुळं आम्हाला दहा वीस दिवसाचा वेळ लागतोय, कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे. काम उरकून गेला तिकडं ते निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही, टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो आमच्यासोबत कायमस्वरूपी राहील. नसता अचानक नेला एसटीने नेल्यासारखा माघारी आणला, काय सोबत नसलं चालतं मग एक दिवसासाठी. तुम्हाला लढाई जिंकून यायचं, तुम्ही असं गाफीलपणानं जाणार. त्यामुळं चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे, आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा. आणि क्युरिटी पिटिशनचा विषय असा आहे, आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही. आंतरवालीच्या आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज एक झाल्यामुळंच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली. हे सरकारनं आम्हाला पण त्यावेळेस सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आहे, आम्ही ते नाकारलेलंच नाही. पण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नाही टिकत. मग ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊन पुन्हा तेच पाडे मोजायला लागते ना आम्हाला, पुन्हा तेच एन टी विजयंतीसारखं ते टिकणार आहे का? हा, जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसले समितीनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल, त्या त्रुटी भरल्या त्या वाचल्या जातील, मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे, मग टिकण्याची शक्यता आहे.
सरकार
आम्ही ते नाकारलंच नाही, पण आमचं म्हणणं असं आहे या भानगडीत पडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना, मराठा कुणबी एकच आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला, विषय संपला. हे म्हणणं आहे, ते कुठं नाकारलं आहे? नाकारण्याचं काय कारण आहे, फक्त ते टिकलं पाहिजे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री जे आहे ते सरकार, राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे. संयम पाळा असं मुख्यमंत्री तुम्हाला आवाहन करतायत.
आता याच्यापेक्षा काय संयम असतो? तुम्ही तीन महिने मागितले तेव्हा दिली, तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस दिले, तुम्ही दोन महिने मागितले आता दोन महिने आज चोवीस डिसेंबर आहे आजपर्यंत दिले. आणखीन याला संयम कसला कसा संयम कसा असतो साहेबांनी सांगावा आम्हाला, तुमच्याच तोंडातून आम्हाला ऐकायचे, कारण तुम्हीच आमच्या राज्याचे प्रमुख आहे, पालकत्वच तुमच्याकडे, तुम्हीच सांगा संयम म्हणजे काय. तेवढी व्याख्या जर सांगितली तर मराठी पाळतील. तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे मुख्यमंत्री साहेब प्रत्येक वेळेस. संयम म्हणजे काय आणि आम्ही काय चूक करायलो? तुम्हीच दिलेले शब्द आहेत, तुमच्याच लोकांना लिहिलेले शब्द आहेत, तुमच्याच मंत्र्यांना लिहिलेले चार शब्द आहेत, ते फक्त मध्ये घ्या म्हणतोय आम्ही, तुम्ही ते घेत नाहीये. मग मुंबईला नाही यावं तर काय करावं? आणि आम्ही काय येऊ नये? आम्ही आमच्या हक्कासाठी काय येऊ नये? घरी बसून काय करणार आम्ही मराठी? आम्ही घरी बसलो तरी आमच्या पोराचं वाटलं व्हायला लागलंय, मग त्यापेक्षा घरी नाही बसलेलं बरं ना. त्या पोरांना जे आरक्षण लागतंय त्याचं वाटलं न होण्यासाठी आणि मोठं होण्यासाठी पोरगं ते आणण्यासाठी मुंबईला जाऊ ना आम्ही, इथं बसून तरी काय करावं? त्यामुळे मराठ्यांनी आता ठरवलंय, आता घरी नाही बसायचं, नेता काही कामाचा नाही, नेत्याला आपण मोठं केलं आत्तापर्यंत, तो मदतीला येत नाही, मग याला मोठं केलं कशासाठी? एक दिवस निवडणुकीसाठी गोड बोलतो, आमचाच चहा पिऊन जातो. मग ह्यो नेमका कोणत्या कामाचा असं मराठ्यांच्या आता लक्षात आले. ह्यो नेता नेमका कोणत्या कामाचा, आपण याला मोठं कशासाठी केलंय? त्यांचा गैरसमज आहे. ते त्याला एकट्यालाच घेऊन नाचायला लागले, त्याच्या गळ्यात हात टाकून हिंडतात, त्याला त्याचीच गरज. त्यांना वाटतं मराठा समाजाची गरज नाही. त्यांच्या ह्यावेळेस लक्षात येईल, पूर्वीचा मराठा नाही राहिला. मराठा सोबत नसल्यावर किती सुपडा साफ होतो, राजकीय करिअर किती बर्बाद होतं, ह्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल. कारण मराठ्यांनी आता त्यांना ओळखलेले हे आपल्या काही कामाचे नाही, आपल्या लेकरासाठी आपण लढू.
सरकारला काही अजून दिवस पण मिळालेले आहे. तुम्हाला वाटते का सरकार आरक्षण देणार?
नाही ते देणार का नाही हे तर माहीत नाही ना, ते तर ठाव लागा आणखीन, म्हणून तर ठाव घ्यायला चाललो आम्ही. हा, त्याच्यासाठी चाललो होतो आता आम्ही तिथं. आम्हाला आता ते ठावच घ्यायचं आहे, आरक्षण नेमकं कुठे कुठं कुठं पाणी मुरतंय, आता तिथंच जातो.
पाटील
तुमचे दौऱ्याचे पाच टप्पे पूर्ण झालेले आहे, सहावा टप्पा पण सुरू होणार का?
जर तब्येत या दोन दिवसात व्यवस्थित झाली तर दौरा होऊ शकतो, एखादा सव्वा टप्प्यात पडू शकतो.
पाटील छगन भुजबळांनी तुमच्यावरती पुन्हा एकदा टीका केलेली आहे. बारा इंचीची तुमची छाती आहे, त्याच्यामुळे थोडी तब्येत सांभाळण्याचा सल्ला त्यांना त्यांनी तुम्हाला दिला.
डबल डबल भाषण करता.
तू नको सल्ले देऊ मला, मला गबस. ते कामातून गेलंय पुरं ते. त्याचं स्वप्न होतं मराठी ओबीसी आरक्षणात येऊ नये, आणि नेमकं ती मराठी सगळी चोपन्न लाख आरक्षणात आलेत आणि आठ दहा दिवसात अडीच कोटी मराठी आरक्षणात आले. ते झाले बधीर, त्याला काहीच सुचना, ते कागदच खातंय आता काही दिवसात. कागद खाल्ल्याशिवाय ते राहत नाही आता, शंभर टक्के ते पुरं बावसळून गेलेलं आहे ते.
दोन.
त्यामुळं त्याला काय किंमत द्यायचं ठरवलं नाही आम्ही. आणि आम्ही सहा इंच असू नाही बारा इंच असू दे, तो शंभर इंच आहे तर कशाला गेला कांदे खायला रे मध्ये? मग शहाणपणा शिकतो ग तू, तुपलं बघ, आम्ही आमचं बघतो, चल.
काल बीडमध्ये सभा झाली, सभेपूर्वी रॅली झाली. रॅलीमध्ये मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय बांधव असतील, भरपूर सामील झाले होते. आपलं स्वागतही केलं.
नाही, काल मला रात्री खूप खंत वाटली ती, कारण मुस्लिम समाज ते मला भाषणामध्ये घ्यायचं होतं तो विषय, परंतु ते राहून गेला बोलण्याच्या ओघाओघात. खूप मराठा समाजाच्या पाठीशी ताकदीनं ते उभा राहिले. त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही घेणार आहे. धनगर बांधवाचा आम्ही घेतलेला आहे आणि बंजारा बंजारा बांधवाचा सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा विषयसुद्धा आम्ही घेणार आहे. काल तर त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांनी खूप साथ दिली, दलित बांधवांनी साथ दिली, धनगर बांधवांनी साथ दिली, ओबीसी बांधवांनी खूप साथ दिली, वंजारी बांधवांनी सुद्धा साथ दिली. कारण तिथं सगळे स्टॉल पडलेले होते ज्याचे त्याचे, त्यामुळं खूप सगळ्यांनी साथ दिली. आणि ते बी त्याचं एक दुःख नाही, ते बाव सोडून गेले ना ते बी त्याचं एक दुःख नाही. हे गोरगरीब ओबीसी बांधवांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात ना दिले पाहिजे, आपल्या नेत्यांनी गप्प बसलं पाहिजे. जर त्यांच्या नोंदी नसत्या तर आपण त्यांना आरक्षणात नसतं येऊ दिलं, पण त्यांच्या नोंदी आहेत कायदेशीर, आणि कायदेशीर आपण आत येऊन देत नाहीत म्हणल्यावर ही दादागिरी झाली. त्यामुळे सामान्यांना वाटतं सोबत येत आणि त्यांना वाटतं मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, आणि त्याला किती फडफड करू दे, आरक्षणच घेतो आम्ही, त्याची काळजीच नाही. तू किती वळवळ कर म्हणा, ते त्याला कागद खायला लावले तिथून पुढं ते काळजीच करू नका म्हणून तिथे. आणि त्याला आता महत्त्व द्यायचं उद्यापासून नाही आम्हाला.
बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे, वीस जानेवारीला तुम्ही घोषणा केलेली आहे जायची, म्हणजे टायमिंग तुम्ही साधलाय का बरोबर?
नाही नाही असं काय नाही, मी पण हिंदू आहे ना, आम्ही संस्कृतीला मानतो. तो आनंदाचा दिवस, परंतु आंदोलन आधीच आहे, आंदोलन आधीपासून सुरू आहे, लगातार सुरू आहे. आणि हे एका अन्याय झालेल्या पोरांसाठी, एक समाजासाठी न्याय मागण्यासाठी ही लढाई. त्याचा आणि याचा काय संबंध नाही, अर्थार्थी अजिबात नाही. त्याचा याचा काय संबंध? ते आनंदाचा दिवस आहे, ती वेगळा विषय, हा आरक्षणाचा वेगळा विषय. हे आमच्या भविष्याची लढाई आणि हे आम्ही लढणार आहे.
कालची सभानंतर तुम्हाला काही मंत्र्यांनी कॉल केला होता का? कोण सरकारतर्फे कोणत्या कॉल आला होता?
नाही नाही काही कॉलच कव्हर करावा आता, हा मला कटाळा आला बोलायचं त्यांच्या. चलो धन्यवाद.
चला, thank you thank you. Okay. पासून तुमची अ, पायी सुरुवात होईल, याला काय नाव दिलेलं आहे तुम्ही? तुमच्या ह्या पुढच्या आंदोलनाला, त्या स्टेपला, प्रत्यक्ष उपोषणाला किती तारीख उजळेल? मुंबईसारखं ठिकाण आहे, त्या बाबतीचं काय नियोजन आहे?
नाव दिलं नाही आणखी, प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल, परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी. सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ. त्याची तयारी सुरू झाली. मराठी कामं करतायत सध्या शेतातले. वीस दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ. जसं छत्रपती शिवरायपूर्वी लढायला निघाल्याच्या नंतर सगळं सामग्री, पाऊस असो, चिखल असो, वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत असायचं, त्याच वेळेस विजय व्हायचा. त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर जायचं आहे, हे काय जवळ जायचं नाही, दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी. इथं यशस्वी होऊन यायचं आहे. गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही, नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती. त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला, शेतकरी पण आम्हीच आहे, शेती आमच्याकडेच आहे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. दहा लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला, आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा याच्यात सहभागी होणार.
पाटील, मागच्या दोन्ही वेळेस तुमची म्हणजे तब्येत खूप खालावली होती, आता तिसऱ्यांदा तुमच्यावरती ही उपोषणाची वेळ आहे. प्रकृती स्वास्थ्याचा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
नाही, समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार. हां, मधल्या काळात मी दौरे करतोय, त्रास होतो, त्यामुळं मला दोन तीन दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं, ते येईल, ते करील पण पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो. मी मागं सरकत नाही. मग एकदा ठरवलं उपोषण होणार, हे कठोर होणार आणि मराठी करोडोच्या संख्येनं मुंबईत धडकणार. मराठी तयारीला लागलेत हे सरकारला वेळेवर दिसेल. मराठी किती ताकदीनं धडकणार
चोवीस तारखेला क्युरिटी पिटिशनवर सुनावणी आहे, वीस तारखेला तुम्ही निघताय, मग चोवीस तारखेपर्यंत का थांबत नाही, वाट का बघत नाही चोवीस तारखेची?
आहे. चोवीस तारखेचा आमचा काय संबंध? अजिबात नाही. आम्हाला वेळ लागतोय, आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला नाही. कारण काय असतं, मी पुन्हा तेच सांगतोय की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे, जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसं त्या भापीत गेली. की जनता आमच्या मागे म्हणल्याच्या नंतर आम्ही काही करू शकतो ना, अचानक निर्णय घेतले.
खूप असे आंदोलन की ते मोडीत निघालेले, खूप शेकडेने या साठ सत्तर वर्षात. त्यामुळे आम्हाला ती गाफीलपणा करायचा नाही, ती चूक आम्हाला नाही करायची. नियोजनबद्ध काम करायचंय. जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची, चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला. फसवायचं मराठ्यांना, अपयश आणायचंय. तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे, चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे. आणि नियोजन केलं तर समाज हरत नसतो, समाजाचं नुकसान होत नसतं. त्यामुळे आम्हाला दहा वीस दिवसाचा वेळ लागतोय, कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे. काम उरकून गेला तिकडं तो निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही, टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो, आमच्यासोबत कायमस्वरूपी राहील. नसता अचानक न्याला एस टीने नेल्यासारखा माघारी आणला, काय सोबत नसला चालतं मग एक दिवसासाठी. तुम्हाला लढाई जिंकून यायचं, तुम्ही असं गाफीलपणानं जाणार. त्यामुळं चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे, आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा. आणि क्युरिटी पिटिशनचा विषय असा आहे, आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही. आंतरवालीच्या आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज एक झाल्यामुळंच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली. हे सरकारनं आम्हाला पण त्यावेळेस सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आहे, आम्ही ते नाकारलेलंच नाही. पण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नाही टिकलं, मग ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊन पुन्हा तेच पाडे मोजायला लागते ना आम्हाला, पुन्हा तेच एन टी विजयंतीसारखं ते टिकणार आहे का? हा, जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या, सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसले समितीनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल, त्या त्रुटी भरल्या त्या वाचल्या जातील, मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे, मग टिकण्याची शक्यता आहे.
सरकार.
आम्ही ते नाकारलंच नाही. पण आमचं म्हणणं असं आहे, या भानगडीत पडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना, मराठा कुणबी एकच आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला, विषय संपला. हे म्हणणं आहे. ते कुठं नाकारलं आहे? नाकारण्याचं काय कारण आहे, फक्त ते टिकलं पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.